हॅलो फ्रेंड्स, तर आज आपला टॉपिक असणार आहे पी एम किसान सम्मान निधी योजना. तर आजच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांना दोन हजार रुपये हप्तासुद्धा मिळणार आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांना दोन हजार रुपये हप्ता मिळणार आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. त्याकरिता व्हिडिओला परिपूर्ण फॉलो कराल आणि स्टेप बाय स्टेप नक्की बघाल आणि Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करणे गरजेचे आहे, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा, पी एम किसान फक्त याच शेतकऱ्यांना मिळणार दोन हजार रुपयेचा हप्ता. तर बघा, पी एम किसान सम्मान निधी योजना, पी एम किसान योजना शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती. आपण जर शेतकरी असाल तर ही माहिती संपूर्ण वाचा. पी एम किसान सम्मान निधी योजनेचा लाभ कोणाला मिळणार आहे? तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे पी एम किसान सन्मान निधीचा लाभ कोणाला मिळणार आहे. पी एम किसान योजना, पी एम किसान सम्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी शेतकऱ्याला प्रतिवर्ष सहा हजार रुपये दिले जातात. तर शेतकऱ्यांना सन्मान निधी प्रतिवर्ष सहा हजार रुपये दिले जातात. या योजनेचा फायदा अनेक शेतकऱ्यांना होत आहे. तर अनेक शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा होतच आहे. तसेच पी एम किसान योजनेच्या लाभार्थ्यांना आता राज्य शासनाकडून नमो शेतकरी योजनेचे सहा हजार प्रतिवर्ष मिळत आहेत. शेतकऱ्यांना राज्य शासनाकडून मिळणारे सहा हजार रुपयासाठी नवीन अर्ज भरण्याची गरज नाही. आता कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार पी एम किसान योजनेचा लाभ? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की कोणत्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा लाभ मिळणार आहे. हे चेक करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला पी एम किसान योजनेचे स्टेटस चेक करणे गरजेचे आहे. आपण मोबाईलवरून किंवा जवळच्या ऑनलाईन सुविधा केंद्रामध्ये जाऊन पी एम किसान योजनेचे स्टेटस चेक करू शकता. त्याकरिता बघा, इथे लिंक दिलेली आहे, ते लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. P M Kisan dot G O V dot in beneficiary status, तर डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक देऊन देईल. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तुमच्या स्मार्टफोनवरून सुद्धा चेक करू शकता. पुढील पुढील हप्ता खालील शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर बघा, आपल्याला मिळणारा का पुढील हप्ता हे चेक करा. ते चेक करण्यासाठी सर्वप्रथम स्टेटस चेक करावे. स्टेटसमध्ये खालील दाखवल्याप्रमाणे पर्याय बरोबर असतील तर तुम्हाला पुढील हप्ता मिळेल.
इलिजिबिलिटी स्टेटसमध्ये खालील तीन पर्याय बरोबर आहेत का ते चेक करा. Land seeding yes, K Y C status yes, Aadhaar bank seeding status yes. तर हे असणे गरजेचे आहे. यस यस असेल तर तुम्हाला हप्ता मिळेल, अन्यथा नो असेल तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही. तर तुम्ही इथे बघू शकता, बघा इथे दाखवलेलं आहे land seeding yes, Aadhaar bank account seeding status yes. तर यस असणे इथं गरजेचे आहे. तर बघा इथं ग्रीन डॉट इथे दाखवलेला आहे, तर ते असणे तुम्हाला गरजेचे आहे. तर बघा K Y C status yes आहे, तर ग्रीन डॉट त्याच्यासमोर तुम्हाला दाखविला जात आहे, तर ते असणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला पी एम किसानचे पैसे मिळणार. वरती दाखविल्याप्रमाणे जर स्टेटसमध्ये यस दाखवत असेल तर तुम्हाला पुढील दोन हजार रुपये हप्ता मिळेल. महत्त्वाचे Aadhaar card Aadhaar bank account seeding status no असे दाखवत असेल तर तुम्हाला आपले आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करावे लागेल. तर बघा Aadhaar bank account seeding status no असेल तर तुमच्या बँकेत जाऊन तुम्हाला बँकेशी आधार लिंक करणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला पी एम किसानचे पैसे मिळेल. तर इथे असे दाखवल्याप्रमाणे ग्रीन डॉट आणि यस असणे इथं गरजेचे आहे. तर बघा अशाच प्रकारे तुम्हाला पी एम सन्मान निधी योजनेचा लाभ मिळणार आहे. तर असेच व्हिडिओ बघण्याकरिता Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला ऑल कराल, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची नोटिफिकेशन अशीच शेतकऱ्यासंबंधित येत राहील. तर चला येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.